तुम्ही विचार करत असाल ना माझ्या हातात हे काय आहे, तर हे मोदकाचा एक सुंदर पद्धतीचा असा माझ्या हातात साचा आहे. येस, तर या प्रॉडक्टबद्दलची सगळी माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये कळणारच आहे. मंडळी, गणेशोत्सव सिरीजची सुरुवात झालेली आहे आणि आज मी तुम्हाला एक असा प्रॉडक्ट दाखवणार आहे जे गणेशोत्सवात खूप कामी येऊ शकतं. कळ्यांचं जे मोदक आहे ते इझिली प्रत्येकीकडनं बनत नाही, एस्पेशली माझ्याकडनं तर नाहीच. आणि त्यामुळे माझा प्रयत्न असणार आहे की यंदा गणेशोत्सवात मी खूप छान पद्धतीचे कळ्यांचे मोदक तयार करावेत आणि त्याच्यासाठी म्हणून मी हा प्रॉडक्ट शोधून काढलेला आहे. या प्रॉडक्टची डिटेल्ड माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये कळणार आहे आणि प्राइस रेंज काय आहे ती सुद्धा कळणार आहे. चला जाऊयात, भेटूयात ज्यांनी हे प्रॉडक्ट बनवलंय आणि या प्रॉडक्टची डिटेल माहिती त्यांच्याकडनं घेऊयात. का मंडळी, तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की एक युनिक मोदकाचा साचा आपण बघणार आहोत आणि त्याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. मी सुपर एक्सायटेड आहे कारण की गणेशोत्सव आहे म्हटल्यावरती आपल्याला प्रत्येकाच्या घरामध्ये मोदक करायची लगबग सुरू असते आणि त्यामुळे आपल्याकडनं ते मोदक चांगले बनावे अशी इच्छा असते. पण कधी कधी कळ्या खराब होतात किंवा तर मोदक तुटतात. तर असा त्रास तुम्हाला यंदा गणेशोत्सवात सहन नाही करावा लागणार आहे. का तर आपल्याकडे आता सुशांत दादा आहेत, ते आपल्याला या प्रॉडक्टची माहिती देणार आहेत. नमस्कार, खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
सुशांत सावंत आहेत आणि त्यांची बायको आहे, वहिनी आहेत आपल्यासोबत. तर तुम्ही हे जे प्रॉडक्ट बनवलंय त्याची माहिती तर जाणून घ्यायचीच आहे. शिवाय तुमच्या कंपनीचं नाव OS enterprises आहे, राईट? सो मला महत्वाचं प्रॉडक्टची माहिती जाणून घेण्याआधी मला हे आधी जाणून घ्यायचं की हे प्रॉडक्ट तुम्ही होम डिलिव्हरी करता का?
हो, WhatsAppनी माझ्या नंबरवरती WhatsAppवरती ऑर्डर घेतो मी आणि कुरिअरनी होम डिलिव्हरी करतो.
हा, ग्रेट. बरं, सो आता मला प्रॉडक्टची माहिती द्या ना साधारण, म्हणजे मोदकाचा साचा यामध्ये काय असं युनिकनेस आणलंय तुम्ही?
जर तुम्ही आता दुकानात गेलात आणि मोदक साचा मागितला तर तुम्हाला कोणी हाच देणार, कारण की आता सगळीकडे हाच अवेलेबल आहे.
हो, बरोबर बरोबर, हो
कारण आणि हा बनवताना यामध्ये काय प्रॉब्लेम आहे तर आपण यामध्ये पीठ आपण घालतो आणि आपण बोटाने जेव्हा घालतो तेव्हा आपल्याला कळत नाही कुठे जाड आहे आणि कुठे पातळ आहे, आणि नंतर आपण स्टफिंग घालून पॅक करतो, त्यामुळे शिजवतो आणि आपण ॲक्च्युली खातो तेव्हा तो थोडासा जाड लागतो आणि खाताना एवढा मजा नाही येत, कारण की पातळ नसतो त्याचं, त्यामुळे कळत.
बरोबर, हो हो. पण तो जेव्हा शिजवायला जातो, बरोबर, हा, बरोबर, हा, राईट. म्हणून मग तुम्ही त्या कळ्यांचं आणलंय.
तर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी मी हा मी एक नवीन बनवला माझा आमचा हा OS एंटरप्राइजेसच्या नावाने मी आता चालू केलेला आहे.
ओके,
आणि हा ॲक्च्युली मी आणि माझ्या वाईफ आम्ही दोघांनी मिळून आम्ही हा डेव्हलप केला आणि जवळजवळ 2 वर्ष आम्ही काम केलं याच्यावरती, 2 वर्ष.
बर, 2 वर्ष, बर, ओके,
आणि त्यामध्ये पूर्ण 100% पाकळ्याची शुअरिटी झाल्याच्या नंतरच मार्केटमध्ये आम्ही हा लॉन्च केला.
बरं बरं. आता मला हे जाणून घ्यायचंय की आता तुम्ही 2 वर्ष एका प्रॉडक्ट मागे काम केलं, सो एक प्रॉडक्ट मार्केटमध्ये आणण्याआधी त्याचे ट्रायल एरर खूप बेसिसवरती काम चालतं, राईट?
हो हो, नक्कीच.
म्हणजे त्याचं प्रॉडक्टचं डिझाईन असेल, मॅन्युफॅक्चर असेल, त्याचे बरेचसे प्रोज अँड कॉन्स असतात. तर मग तुम्हाला हे फायनल डिझाईन करण्याआधी किती ट्रायल तुम्हाला करावे लागले?
जवळजवळ 18 ते 20 मी ट्रायल केले, म्हणजे त्याच्यामध्ये 15 तरी अनसक्सेस होते, त्याच्यानंतर सक्सेस भेटायला चालू झालं.
ओके,
त्याच्यानंतर हा 20वा जेव्हा फायनल झाला त्याच्यानंतर हा मी एक पूर्ण डन केला बाबा आपल्या मनासारखं. आणि माझंच नाही तर म्हणजे वाईफचं, बाकीच्या स्त्रिया त्यांचं ओपिनियन पण घेतलं की बघा तुम्हाला कसं वाटतं, तर की नाही हा आता हाताने केल्यासारखं 100% वाटतं, असं वाटत नाही का कुठला मोल्ड वापरला.
बरोबर.
त्या शुअरिटीच्या नंतरच मी हा मार्केटमध्ये काढला.
अच्छा, ओके. आणि हा साधारण वापरायचा कसा?
हा ॲक्च्युली हा ओपन करायचा असा, हा असा असतो, हा पॅकेजिंगमध्ये असतो तेव्हा असा असतो.
ओके, हा अशी पॅकेजिंग असते त्याची. ओके.
हा तुम्ही ओपन असा केला का यावरती लाटी लाटून टाकायचं, त्याच्यानंतर इकडे थोडं प्रेस करायचं.
ओके. हा,
प्रेस केल्याच्या नंतर हा असा क्लोज करायचा, हा एवढा असा दाबायचा, सारण भरून, हा सारण भरून एवढा एवढा क्लोज करा, पूर्ण करायचा नाही कारण की खूप प्रॉब्लेम होणार येताना, तर एवढा एवढाच करायचा आणि सोडायचा.
त्याच्यात सारण भरून मग ते प्रेस करायचं. ओके. बर. बर.
आणि अलगद आपण परत अशा पाकळ्या अशा थोड्याशा पाठी घ्यायच्या आणि आपला मोदक काढायचा आणि आपण आपल्या हाताने त्याला शेप द्यायचा व्यवस्थित.
ओके. अच्छा, म्हणजे तो घरगुती पद्धतीनेच कळ्या केल्याचे वाईब्स येतील त्याने, म्हणजे कम्प्लिटली साच्याचा नाही तर फक्त कळ्यांसाठी याची मदत होऊ शकते.
हो.
बऱ्याचदा असं होतं ना की आपल्याला कळ्या नेमक्या करायच्या कशा किंवा तर किती पातळ असाव्यात किंवा किती असाव्यात ह्याचा अंदाज येत नाही, पण I think हे खूप मस्त आहे की तुम्हाला ह्याच्या थ्रूच अंदाज बांधता येईल. बरं, आता माझा महत्वाचा प्रश्न, हे आपण उकडीच्या मोदकाच्या ह्याच्यासाठी करू शकतो की ह्याच्यातनं काय काय बनवू शकतो आपण?
या साच्यामधून उकडीचे, तळणीचे आणि मेन म्हणजे मोमोज पण बनतात.
अच्छा, मोमोजही बनतात.
मोमोज, हां, मोमोजसाठी तुम्हाला ही फक्त एक कवर आहे, हे काढायचं आणि फक्त मोमोजसाठी स्टफिंग जास्त लागतं, त्यामुळे हा स्पेस ठेवलेला आहे
बर. ओके. हा. बर, ओके ओके. म्हणजे साधारण उकडीचे आणि त्याचसोबत तळणीचे आणि मोमोज हे आपण ह्याच्यामध्ये करू शकतो.
तळणीचे.
बरं दादा, मोदकाचा साचा तर आहेच, पण बऱ्याच जणांना मोदकाचं पीठ चांगल्या क्वालिटीचं पण अपेक्षित असतं. तर इथे मला काही पिठाचे प्रकार ठेवलेले दिसत आहेत, तर ह्याच्याबद्दल काय माहिती द्याल?
आता आम्हाला भरपूर जणांचं एक क्वेरी आहे की आम्हाला पीठ बरोबर भेटत नाही किंवा कणिक असं प्रॉपर
क्वालिटीवाला असल्यामुळे. हा.
क्वालिटीवाला कसं भेटत नाही, तर त्यामुळे खूप खूप इन्क्वायरी यायच्या, त्याच्यामुळे आम्ही स्वतःच चालू केले.
बर.
आता हे जस्ट आम्ही चालू केले. बासमतीचं आहे, आंबेमोहर आहे आणि हे वडे आणि कुळीथ पीठ आहे, तर हेही आम्ही त्याबरोबर चालू केलेलं आहे.
वा.
जर कोणाला घ्यायचं असेल तर घेऊ शकतो.
हा. बरं, आणि हे किती आहे, किती किलोचं आहे हे?
हे 500 ग्रामचं आहे, अर्धा किलो.
अच्छा, बरं. सो आंबेमोहर मोदक फ्लोर असं तुम्ही इथे बघू शकता, आंबेमोहर स्पेशल मोदकाचं पीठ. आणि ह्याची पॅकेजिंग वगैरे पण खूप छान वाटतेय. आणि हे सगळे समजा कोणी तुमच्याकडे जास्त क्वांटिटीमध्ये मागवलं, म्हणजे आता हे 500 ग्रॅमचं आहे, राईट? कोणी समजा म्हटलं की आम्हाला 3 किलो पाहिजे, 5 किलो पाहिजे, तर तेही अवेलेबल होऊ शकतं आपल्याकडे?
हो, देऊ शकतो. हो, अवेलेबल आम्ही देऊ शकतो.
आता महत्वाचं, ह्याची किंमत किती जाते आपल्याकडे?
तुम्ही एक घ्याल तर मी 99 रुपयाला देतो प्लस कुरिअर चार्ज.
बरं, ओके.
आणि तुम्ही जसं डझन वाईज घेणार तसं मी माझे कमी होणार पैसे.
बर.
अजून जसं क्वांटिटी तुमची वाढेल तसं होलसेलच्या रेटनी पण मी देतो.
बरं, मला महत्वाचं विचारायचं आहे की हे ऑर्डर्स कसे, म्हणजे ऑनलाईनही अवेलेबल आहेत की फक्त व्हॉट्सअपवरती किंवा ऑनलाईन कुठल्या दुसऱ्या वेबसाईटवर घेऊ शकतो?
मी व्हॉट्सअपवरती पण घेतो ऑर्डर आणि ॲमेझॉनवरती आमचं आहे, तिथे विक्री पहिल्यापासून चालूच आहे.
बर. अरे वा, ग्रेट ग्रेट. आणि साधारण याची पॅकेजिंग दाखवा ना, म्हणजे एखाद्याने जर मागवलं तर ते कशा पॅकेजिंग मध्ये येईल?
असा पॅकेज आहे आमचं
परत छोटंच आहे, एकदम कॉम्पॅक्ट आहे, मस्त.
असं. आणि त्यामध्ये तुम्हाला करायचं कसं, तर त्याच्यासाठी एक ही चिठ्ठी टाकलेली आहे, त्यामुळे स्टेजेस तुम्हाला अगदीच कोणाला माहिती नसेल तर तुम्ही हे बघून वापरून फॉलो करू शकता.
बरोबर, हा, फॉलो करू शकता. अच्छा, म्हणजे जे युजर मॅन्युअल आपण म्हणतो त्या पद्धतीचं आहे, एकदम छोटं आहे आणि त्याचसोबत हे अशा पद्धतीने एकदम कॉम्पॅक्ट अशा पॅकेजिंग मध्ये तुम्हाला मिळणार आहे.
हां,
आणि हे 99 रुपये म्हणालात, right?
99 रुपये plus courier charge.
Plus courier charges. Okay. आता महत्वाचं हे जे मटेरियल आहे हे कसं आहे ना, बऱ्याचदा ओपन क्लोज केल्यामुळे हे तुटण्याची भीती असते कळ्यांची वगैरे, तर ह्याच्याबद्दल काय सांगाल?
नाही, हे ॲक्च्युली हे फूड ग्रेड मटेरियल आहे, त्यामुळे हे सगळ्यात उत्तम दर्जाचं मटेरियल वापरलेलं आहे.
ओके, बर,
आणि याचं आता बहुतेक जणांना भीती असते की हे पाठी केलं तर तुटून जाईल, पण नाही, तर मी डिझाईनच असं केलं आहे तर तुम्ही हजार वेळा जरी याला असं फोल्ड केलं पाठी तरी हे तुटणार नाही आणि त्याही पेक्षाही चालेल.
हा, अच्छा, बर, ओ नाईस. पण हे मस्तच आहे. गणेशोत्सवात जर तुम्हाला कोणाला गिफ्ट म्हणून काही द्यायची इच्छा असेल, बऱ्याचदा असं होतं की गणपतीत आपण इतरांच्या घरी जातो, मिठाई आणि फळ तर घेऊन जातोच, पण त्यावेळेला काही वेगळं घेऊन जायचं, तर I think अशा कामी येणारं काहीतरी घेऊन जा. खूप कामी येणारी वस्तू आहे ही. आणि ह्याच्या थ्रू तुम्ही स्क्रीनवर आता बघितलंच असेल की हे वापरायचं कसं, पण ह्याचा जो आउटकम आहे, जे शेवटचं प्रोडक्ट आहे ते कसं दिसेल, तर ते इथे ठेवलेलं आहे. सो इथे तुम्ही हे साधारण अशा पद्धतीने बघू शकता. इथे मोदक तुम्हाला दोन्ही प्रकारचे ठेवण्यात आलेत आणि मोमोज, म्हणजे कशा शेपमध्ये हे साधारण दिसतं या साच्यामध्ये बनवल्यानंतर हे तुम्हाला इथे स्क्रीनवर दिसत असेल. ग्रेट. आणि हे कशासाठी, हे पण पॅकेजिंग कसं आहे?
हां, आता हे ज्यांना आता माझ्याकडनं घेऊन जातात लूज, तर त्या लोकांसाठी म्हणजे तुमच्या शॉपमध्ये समजा लावायचं आहे रिसा, तर तुम्ही असं पॅकेज असं लावू शकता.
हा, अच्छा, रिसेल करायला. बरं, सो हे रिसेलिंग साठी.
आणि हे कुरिअरसाठी बॉक्स.
अच्छा, ते कुरिअरसाठी, ते होम डिलिव्हरी प्रॉपर. पण हे जर तुम्हाला तुमच्या स्टोअरमध्ये विकण्यासाठी ठेवायचं असेल रिसेलिंगसाठी, तर तुम्हाला साधारण अशा पॅकेजिंगमध्ये हे मिळणार आहे. ग्रेट. बरं, आता माझा महत्वाचा मुद्दा, गणेशोत्सव जवळ आलाय पण लोकांना खूप घाई असते ह्या सगळ्या प्रोडक्टची, पण ह्याचा मेन वापर तर ऑफकोर्स गणेशोत्सवात ते 10 दिवसां 11 दिवसांमध्येच होणार आहे. पण तुम्ही जेव्हा एक प्रोडक्ट ऑर्डर केली जाते तेव्हा तुम्ही किती दिवसांमध्ये ते प्रोडक्ट घरपोच करता, म्हणजे होम डिलिव्हरी किती दिवसांमध्ये मिळू शकते?
होम डिलिव्हरी आता मोस्टली पुण्यामध्ये तरी नेक्स्ट डेलाच जातात काही.
अच्छा, 2 दिवसात होऊ शकतं.
हां, 2 दिवसात, 1 ते 2 दिवसामध्ये होऊन जातात.
बरं, अकॉर्डिंग टू the area असं म्हणू शकतो.
एरिया. हां,
ग्रेट. तर मंडळी, तुम्हाला मी स्क्रीनवर त्यांचा नंबर देते व्हॉट्सॲपचा, त्याच्यावर व्हॉट्सॲप करा आणि लगेचच ह्या प्रोडक्टची माहिती त्यांच्याकडनं घ्या आणि ऑर्डर करा. सोबतच तुम्हाला जर बल्कमध्ये ऑर्डर करायची इच्छा असेल तर तेही तुम्ही करू शकता. बल्कमध्ये ऑर्डर केलं तर डिस्काउंटही मिळेल, म्हणजे डझनपेक्षा जास्त प्रोडक्ट्स घेतले तुम्ही तर तुम्हाला डिस्काउंटही मिळणार आहे. मस्त, thank you so much दादा, इतकी छान माहिती दिली आणि खूप कामी येणारा प्रोडक्ट आहे मंडळी. नक्की यंदा गणेशोत्सवात असं काहीतरी प्रोडक्ट घ्या जे खूप कामी येऊ शकतंय. आणि फक्त गणेशोत्सव नाही तर दरवेळेला जेव्हा घरामध्ये मोदक बनवायचा बेत असेल त्यावेळेला झटपट मोदक करायची इच्छा असेल आणि सुंदर कळ्या असलेल्या मोदकांवरती सुंदर तुपाची धार सोडायची इच्छा असेल तर I think this is a very right option. तुम्ही नक्कीच यांना संपर्क साधू शकता. अशा पद्धतीने this video comes to an end. Aishwarya Pewal व्लॉग्सला subscribe केलं नसेल तर लगेच जाऊन करा आणि अशाच पद्धतीने गणेशोत्सवाचे सिरीज आम्ही बरेच केलेले आहेत तिथे एपिसोड, ते सगळे एपिसोड जाऊन तिथे चेक करा. Thank you for watching.